मिरजोळी चिपळूण येथील पवारवाडी, दत्तवाडी आणि भोरजेवाडी या तिन्ही वाड्यांची जीवनदायी असणाऱ्या बुरुमाची विहीरचे आरसी बांधकामाचा भूमिपूजन कार्यक्रम मंगळवार दिनांक सहा पाच दोन हजार पंचवीस रोजी सकाळी पार पडला. भूमिपूजन कार्यक्रम सरपंच कासमभाई दलवाई, उपसरपंच सौ प्रचिती भैरवकर, सदस्य विनोद पवार, संदीप जाधव, गणेश सुरेश निवाते, सौ माधुरीताई सकपाळ, सौ वृषाली कदम, तंटामुक्त अध्यक्ष श्री दिनेश मोहिते, पोलीस पाटील सौ नंदिनी पवार, ग्रामस्थ मंगेश फागे, मोहन पवार, चंद्रकांत पवार, अशोक केरू फागे, ज्ञानेश्वर पानकर, शशिकांत सोनी, प्रशांत पवार, राहुल बर्वे, दीपिका पवार आदी मान्यवर महिला भगिनी तसेच ग्रामस्थांच्या हस्ते पार पडला. या बुरुम बुरुमाच्या विहिरीचे संमतीपत्र श्रीदेव गणपती मंदिराचे विश्वस्त श्री सुरेश बर्वे यांनी ग्रामपंचायतीला देऊन शशिकांत सोनी यांचे मोलाचे सहकार्य लाभले. या विहिरीसाठी ग्रामपंचायतीच्या पंधरावा वित्त आयोग निधीतून तरतूद करण्यात आलेली आहे. ही विहीर होण्यासाठी मिरजोळीचे ग्रामविकास अधिकारी श्री सुभाष माळी हे देखील प्रयत्नशील आहेत.